शिवसेनेचे प्रमुख नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये कळवा येथील सात माजी नगरसेवकांनी शिवसेनेचा भगवा हाती घेतला आहे. तर आणखी दोन माजी नगरसेवक लवकरच शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा आहे. दरम्यान नव्याने प्रवेश घेतलेल्या राष्ट्रवादीच्या सात माजी नगरसेवकांचा सत्कार खारेगाव शिवसेना शाखेच्या वतीने करण्यात आला. नव्याने पक्षात आलेले माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील, माजी विरोधी पक्षनेत्या प्रमिला केणी, माजी नगरसेवक महेश साळवी, माजी नगरसेविका सुरेखा पाटील, माजी नगरसेविका मनाली पाटील, मनीषा साळवी, सचिन म्हात्रे, मंदार केणी, रमेश पाटील इत्यादींचा यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्या हस्ते जंगी स्वागत आणि सत्कार करण्यात आला. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी खासदार नरेश म्हस्के यांनी मार्गदर्शन देखील केलं. यावेळी माजी नगरसेवक उमेश पाटील, महिला संघटक लता पाटील, नगरसेवक राजेंद्र सापते, माजी उपमहापौर मनोज लासे, माजी नगरसेविका विजया लासे, माजी नगरसेविका अनिता गौरी, प्रियांका पाटील, शिवसेना माजी नगरसेवक गणेश कांबळे, माजी नगरसेवक राजा गवारी, अक्षय ठाकूर, शिवसेना शहर प्रमुख नरेंद्र शिंदे, उपमहापौर गणेश साळवी, विभाग प्रमुख श्याम पाटील, उपशहर प्रमुख राकेश पाटील, रचना पाटील, अर्चना पाटील, रवींद्र पाटील, रोहन शिंदे, राधेय वराडकर, मंदार साळवी, अरविंद सेतावडेकर, राहुल सिनकर, अजय कांबळी, योगेश बोरसे यांच्यासह शिवसेनेचे कळवा, खारेगाव, विटावा येथील सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सात नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे. आपल्या कल्पना की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना जो विकास केला, सर्व देशाचा मुख्यमंत्री, सर्व मिसळणारा, मध्ये धावणारा आणि चोवीस तासातून अठरा तास वेळ देणार असा मुख्यमंत्री महाराष्ट्रात लाभल्यानंतर अनेक महाराष्ट्रामध्ये त्यांनी योजना आणल्या. योजना आणण्या ठीक आहे, पण ते पूर्तता करण्याची गरज गरज आहे. मग शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, एस टीचा पन्नास टक्के, त्याच्या लाडली बहीण, या सगळ्या विषय आपल्याकडे आहेत. आणि आपण बघितलं, एक माय काम करत असताना मान्य खासदार शिंदे, श्रीकांत शिंदे साहेब कल्याण सोबतचे खासदार आहेत. तीन वेळा त्यांनी हॅट्रिक केलेलं आहे, त्याला संसदपटू पुरस्कार मिळाला. एक आपली छाप या मतदारसंघामध्ये त्यांनी सोडलेली आहे. आणि काम करण्याची पद्धत बघितल्यानंतर ज्याने ज्या ज्या या ठिकाणी कामाची पूर्तता केली, अनेक प्रकल्प या ठिकाणी आणलेले आहेत, ते प्रकल्प सुद्धा या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. माननीय सन्मान आज सात नगरसेवक प्रवेश केलेला आहे. तर आपल्या भागाचा विकास करावा असेल, आपल्या भागातले प्रश्न सोडवायचा असेल, आपल्याला जर आपल्याला कुठल्या परिस्थितीत निधी पाहिजे असेल तर आपल्याला गरज आहे या भागात विकास करायची. म्हणून या ठिकाणी यांनी जो प्रवेश केलेला आहे, आज माजी नगरसेविका माजी विरोधी पक्ष प्रेमलता केने यांनी प्रवेश केलेला आहे, माजी विरोधी म्हणजे मिलिंद पाटील यांनी केलेला आहे, सर माजी नगरसेवक सुरेखा ताई यांनी केलेला आहे, त्यांच्याबरोबर रमेश पाटील यांनी केलेला आहे, महेश साळवी आहेत, महेश साळवी साळवी आहेत, सचिन म्हात्रे आहेत, अनेक आज पुढे या ठिकाणी प्रवेश केला आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंदजी दिघे साहेब यांच्या प पवित्र स्मृतीचं अभिवादन करून आज आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आप- आप- आमच्या सर्वांच्या कळव्यातील सर्व नगरसेवक मिलिंदजी पाटील साहेब, प्रमिलाताई केणी, महेशजी साळवी, मनीषा साळवी, मिलिंद, आम्ही सर्वांनीच एकत्रितपणे प प्रवेश केलेला आहे. आणि प- ह्या भागामध्ये जो ह्यापूर्वी विकास झालेला आहे आणि आणि आताही होतच आहे विकास. माननीय अ, श्रीकांत शिंदे साहेब यांनी आता जे इथे वर्णन केलं की त्यांनी जो ह्या भागामध्ये जो निधी दिलेला आहे आणि त्या निधीच्या जे अनुसरून आमचे माननीय नगरसेवक उमेश पाटील, आम्ही पहिले ह्यापूर्वी एकत्रितपणे काम करत होतो आणि आता आम्ही पुणे पुन्हा एकत्रितपणे आलो, याचा खूप आनंद वाटतोय आणि आम्ही सर्व एकत्रितपणे काम करू.